पेन किलरचं कार्य काय राहतं का, समजा एखादी गाडी आहे आपल्याला, गाडीला आपल्याला टर्न मारायचा आहे तर काय करतो, इंडिकेटर लावून देतो, बरोबर. ते इंडिकेटर लावलं तर मग दुसऱ्या माणसाला कळतं का हे आता गाडी आपली टर्न मारू राहिली, वळू राहिली, मग ते इंडिकेटर बंद करून टाकतं, त्या वायरीच खांडून टाकतं. मग आता पेन किलर गोळी खाली या ठिकाणी, आता इथं तुमचा गुडघा दुखतो का कंबर दुखतंय, ते तुम्हाला समजून येत नाही दुखतंय का नाही दुखतंय. तो आजार बरा झालेला नसतो, आजार हा तसाच असतो. मग ते काय करतं, आता ह्या ठिकाणी दुखतच नाही, पण मेंदू बी एक क्रिया करत असतो, जे संप्रेरक पोहोचवायचे असतात आपल्याला त्या ठिकाणी, जो आजार आहे तो आजार बरा करायचा, त्याला जे संप्रेरक पोहोचवायचे असतात ना ते पोहोचूनच देत नाही. पोहोचून न दिल्यामुळं तिथली जी झीज आहे ती भरून काढायचं ते बी कार्य थांबून जातं आणि आपला त्रास पण अधिक वाढतो. असं आहे. तर पेन किलर खाणं हे टाळलंच पाहिजे. पेन किलरमुळं पोटाचे विकार, मसलचे विकार, म्हणजे सांधे लॉक होणं असा प्रकार घडतो. काहींना, बऱ्याच लोकांना सांधेवात जी झाली ती जास्त पेन किलर गोळ्या खाऊन त्यांनी सुद्धा झालेली,
जास्त पेन किलरमुळे झाले.
बरोबर.
असं डिप्रेशनमध्ये राहतो. आणि दुसरं आणखी सामाजिक कारण, घरगुती कारण कोणतं घडतंय, तुम्हाला एवढे डॉक्टर केले, एवढे इलाज केले तरी काहीच फरक पडत नाही,
काहीच फरक पडत नाही.
हो.
म्हणजे हा वैयक्तिक पण त्याचा दोष होतोय. ठीक आहे, नक्कीच, धन्यवाद.